नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर माऊली, आज आपण आलो आहोत संत तुकोबाराय म्हणजे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पालखी. या पालखी सोहळ्यात आपली पायीवारी करणाऱ्या दिंडी क्रमांक दोनशे बहात्तर या दिंडीचे वारकऱ्यांना आपण त्यांचा संवाद आपण त्यांच्यासोबत साधतोय की पायीवारी चालताना त्यांच्या गो- त्यांच्यासोबत काय काय गोष्टी घडतात, त्यांची सुरुवात कशी झाली, काय झाली, या गोष्टी आपण त्यांना एकदा विचारून घेऊयात. नमस्कार माऊली.
नमस्कार. भराड माऊली पायदिंडी सोहळा भराडी ते देहू, आमचा तेरा वर्षाचा अनुभव ह्या वारीतला जर सांगायचा ठरला तर नवीनच ह्याच वर्षाचा अनुभव माऊली, देहू ते आकुर्डी दोन दिवस हे वारकरी सतत पावसामध्ये उभे राहिले आणि आम्हीच नाही तर पूर्ण अख्खा सोहळा.
अख्खा सोहळा.
हा, आणि दुसरी एक गोष्ट अशी की हे विलास सेठ जामदार हे एवढे भाग्यवान आहात. गेल्या वर्षी सुधीर ह्या ठिकाणी आपले अ, आपले आलोन्सपूरकर ते हा ते सुधीर ह्या ठिकाणी तुमच्यासारखंच अचानक उपस्थित राहून आमची भराड माऊली पायदिंडी सोहळा यांनी पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी आमच्या दिंडीचं गाजवली म्हणलं तरी हरकत नाही.
मकरंद नाना.
धन्यवाद.
आणि अजूनच या वारकऱ्यांसोबत आपल्याकडे बरेचसे मंडळी आहेत. माऊली, मला तुम्हाला विचारतो, आपल्या व- दिंडीमध्ये किती लोकांचा सहभाग असतो?
साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस वारकरी आमच्या दिंडीमध्ये आहेत.
हा.
त्यामध्ये सगळ्यात जास्त महिलांचा वाटा असतो.
वा, म्हणजे महिला कुठे कमी नाही.
हा, महिला कुठेच कमी नाहीत, कारण शासनाने सुद्धा त्यांना आरक्षण दिलेलं आहे. आज सात टक्क्यावरती महिला नेऊन शासनाने सोडलेलं आहे. म्हणून वारीमध्ये देखील या चालताना आता सात ते आठ लाख लोक म्हणजे वार वारीकरी सात ते आठ ला- लाख वारकरी ह्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत.
हा बरोबर.
आणि याच्यामध्ये महिलांची संख्या जास्त आहे.
हा
म्हणून या ठिकाणी वारकऱ्यांपेक्षा महिलांची संख्या निश्चित जास्त आहे.
महिला पण
आणि महिलांची वार वारीमध्ये म, अनेक ठिकाणी म, गरज भासते.
बरोबर.
स्वयंपाकामध्ये असेल किंवा वारीमध्ये तुळस घेणे असेल किंवा पाण्याची कळशी घेणे असेल, म्हणजे ज्या गोष्टी वारकऱ्यांना पाहिजेत त्या गोष्टींसाठी महिलांची जास्त गरज असते आणि या वारीमध्ये जास्त महिलांचा सहभाग आहे आज.
हम्म. म्हणजे वारीमध्ये महिलांचा सहभाग असल्यामुळे अ, माऊली आपल्याकडे तुळस घेऊन उभा आहे. माऊली, ही तुळस तुम्ही अ, घरापासून घेतलेली आहे का?
हो, घरापासून घेतली.
आणि हिला कुठपर्यंत वागवणार होता?
पंढरीपर्यंत.
अ, मला सांगा, तुळस घेण्याचं महत्व काय डोक्यावर?
तुळस जेव्हा घेतो आपण, तुळस घेतली की असं वाटतं की आपण इतकं प्रसन्न होतो का कुठले हात पाय डोके कुठला आजार अख्ख्या दिंडीला ते आजार येत नाही. तुळस ही घेणं फार महत्वाचं आहे.
तुळस ऑक्सिजन सोडणारी वनस्पती म्हणून.
ज्यावेळेस ऑक्सिजन ऑक्सिजन सोडणारी वनस्पती आहे. आणि तुकाराम महाराजांनी जेव्हा तुळस ही का घेतली, माऊलीनी का तुळस घेतली घ्यायला सांगितली, माऊलीनी सांगितलं का तुळस घ्या, तुळस जर वारीत घेतली तर जुलाब उलट्या ज्या अ, बाजूचे जे दुर्गंधी आहे ही येणार नाही. तुळशीचं पान एक जरी टाकलं याच्यामध्ये पाण्यामध्ये तरी ते पवित्र होतं किंवा अमृत होतं. म्हणून तुळस ही वारीमध्ये घेतात, पूर्वीपासून घेतात, इथून कुठेही घेणार आहे आणि सर्वच घेणार आहे.
अनंत काळापर्यंत तुळशीचं महत्व ते राहणारच आहे. अजून एक गोष्ट मला विचारायची झाली, की तुळस घेतल्याने डोक्यावर तर वजन वाढतं, पण मनातलं वजन काय होतं?
नाही माऊली, हा चुकीचा समाज आहे.
अच्छा,
तुळशीचा अजिबात वज होत नाही. जी महिला, कोणत्याही महिलेला तुम्ही आमच्याच दिंडीत नाही कुठल्याही दिंडीत जाऊन प्रश्न विचार का तुळस घेतल्यावर वज होते, अजिबात होत नाही. जी महिला तुळस घेते तिचं कधी हात पाय डोके कधी दुखलेच नाही अजून.
वा वा वा.
आणि मी तर आता तेरा वर्ष वारी केली ना, माझं आतापर्यंत कधी हात पाय दुखलेच नाही, आजारी पण नाही पडले मी.
हा, वा.
म्हणून आहे ना कधीच नाही तुळशीचं ओझ होतच नाही, कारण ते माऊली आपल्या डोक्यावर असतात.
म्हणजे म्हणजे मनातलं पण जे ओझं असेल, जे रोजच्या जीवनात आपलं चालतंय, तर ते ओझं सुद्धा काय होतं, फक्त तुळस वारीमध्ये वागवल्यामुळे पूर्ण वर्षभराचं आपलं जे ओझं ते नाहीच होतं.
पूर्ण वर्षभराचा आजार जातो.
बाबा रामकृष्ण हरी, मला या विण्याचं महत्व सांगता की वारीमध्ये विणा का घेऊन जातात?
विना हा तुकाराम बाबांनी शेवट पंढरपुरापर्यंत त्यांच्या पायवारीमध्ये घेऊन गेले. त्याचा साक्षात्कार म्हणून आम्ही सुद्धा पंढरपूरला हा विना गावापासून तुकाराम महाराजांपासून तर पंढरपुरापर्यंत पायी नाचत ना.
वा. आणि अजून एक मी बघितलंय, माझ्या निदर्शनास असं आलं की कुठेच विना तुम्ही विसाव्याला थांबले किंवा गावात जरी असले, गावात तुमचा सप्ताह असला तर असलं तर चोवीस तास विना चालू असतो आणि कोणी विना खाली ठेवत नाही.
चालू.
त्याच्या मागचं काय कारण आहे बाबा?
विण्याचा खंडन होतं, खाली ठेवल्यानंतर खंडन होतं त्याचं, विश्रांती होती त्याला. विश्रांती कधी द्यायची नाही.
विण्याला विश्रांती द्यायची नाही.
विना गळ्यात घेतल्यानंतर त्याला विश्रांती कधीच द्यायची नाही.
एकदा विना तुम्ही दुकानातून घेतला, गळ्यात टाकला म्हणजे तो विना मरेपर्यंत खांद्यावरच असणार.
संगत खांद्यावर.
आणि बाबा मला एक सकाळी मी तुमची गोष्ट पाहिली, ही पगडी खूप छान घातलेली तुम्ही, तर हिचं काय महत्व सांगशाल?
ही तुकाराम बाबाची पगडी आहे.
हा
त्यांनी ही पहिली तयार डोक्यात घालून घातलेली आहे.
हा,
त्यांच्या परिस्थितीच्या हिशोबाने, त्यांची परिस्थिती मस्त मोठी होती, पण त्यांनी आखा प्रपंच विकून ही वारी केली, संसार विकून.
हो हो, बरोबर. संसार सोडून वारी चालू केली पांडुरंगाला.
हा, तर त्या काळामध्ये त्यांनी ही पगडी बांधलेली होती.
हा
तिची आठवण म्हणून ही पगडी बांधता यावी म्हणून ही हा,
हा, म्हणून पगडी वारकऱ्याच्या डोक्यात.
वारकऱ्याच्या नियमात.
नियमात आहे.
हे आपले माऊली विलास शेठ जामदार हे दरवर्षी भराडीच्या जे पायदिंडी सोहळा येतो देहूपासून ते बारा तेरा वर्षापासून, तर ते अखंडपणे वारकऱ्यांची सेवा करताय आणि परमेश्वरांना दिलेलं त्यांचं आपण बघू शकतो की वारकऱ्याची सेवा करणं हे म्हणजे त्याच्यातून काय काय गोष्टी भेटू शकतात. म्हणजे तुमच्याकडे किती आहेत त्याला महत्व नाही, तुम्ही किती दान करतात त्याला महत्व आहे. माऊली, तेरा वर्षापासून अखंड चालू असलेली सेवा हिची सुरुवात कशी झाली आणि याच्या मागची काय संकल्पना होती?
की काय झालं, योगायोग असा होता की पूर्वी एक दिंडी होती माझ्याकडे सव्वाशे वर्षापासून, ती काय कारणास्तव बंद झाली.
हा.
मग आम्ही चिताके पडलो.
हम्म.
रात्री आम्हाला हे भेटले बारामतीत अचानक, आणि दिंडी चालू झाली.
हा हा. अच्छा. वा.
आणि आमच्याकडे पहिल्यापासून अन्नदान हे करतोच, कारण अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे सगळ्यात.
बरोबर.
मग त्यामुळे नेहमी आमचं ते येतात. आणि काही दिवस त्यांनी सकाळीच मुक्कामला यायचे, म्हणजे दुपारच्या नेहला यायचे इथं.
हा. हा.
पण नंतर त्यांची अडचण आल्यामुळे परत ते संध्याकाळी आपल्याकडे यायला लागले. म्हणजे दोन टायमाला आपल्याकडे आता मुक्कामला असतात.
मुक्काम असायचा.
हो, खंड नाही कधी.
आमचा खंडच पडला नाही. एकशे दहा वर्षापासून आमच्या पूर्वीची दिंडी होती, तर आम्हाला बंद केल्यामुळे खंडच पडला नाही,
थंड पडला नाही. म्हणजे एकशे दहा वर्षापूर्वी तुम्हाला एकच दिंडी भेटायची, आता असं झालं की माऊली दोन दोन वेळा तुमच्या घरी माऊली राहतात. या गोष्टीचा त्रास नाही, पण या गोष्टीचा तुम्हाला आनंद होतो.
खंडच पडला नाही कशात. हा.
तुमच्या डोळ्यातून निघणार पाणी ते गोष्ट दाखवून देते की तुमचं वारकऱ्यांविषयी असणारं तळमळ, ते तुमचं प्रेम तुमच्या खरंच डोळ्यामधून दिसते. आणि मला एक अनुभव असा आला, ज्यावेळेस आम्ही जेजुरीमध्ये हे माऊलींच्या पालखीच्या सोहळ्याचं सर्व गोष्टी कव्हर करत होतो, तर माझा अनुभव असा होता की एक एका घरी आम्ही जिथे जेवायला गेलो, कारण प्रत्येक जण वाढणारा नव्हता तिथं, त्या माणसाची जर बघितली तर कुवत म्हणजे विचारच करू शकत नाही का हा माणूस आपल्याला कोणाला जेव घालू शकतो. त्या माणसाचं घर असं होतं की जिथे फक्त दोन लोक एका टायमाला झोपू शकतात किंवा बसू शकतात. त्या माणसाने जवळपास तीन तास वारकऱ्यांची सेवा केलेली, म्हणजे तीन तास त्याच्या घरी पंगत सुरू होती आणि माऊलींच्या कृपेने त्याने जवळपास हजार ते दीड हजार लोकांना जेव घातलं. म्हणजे देणेदाराची काय असते, ज्यावेळेस तुम्ही द्यायला सुरुवात करता त्यावेळेस माऊली असेल, तुकोबाराय असेल किंवा पांडुरंग असेल, हा तुमच्या पाठीशी कायम
आम्हाला याच्या मागे समाधान आहे भरपूर.
बस. म्हणजे पैसा वगैरे या गोष्टी सगळ्या बाजूला सोडल्या तर समाधान, वारकऱ्यांची सेवा हीच माऊलींची सेवा, हीच तुकोबारायांची सेवा आणि हीच पांडुरंगाची सेवा. धन्यवाद माऊली, तुमची सेवा अखंडपणे अशी अविरतपणे चालू राहो. आणि आमचं जर संधी भेटली, आम्हाला जर आमचं नशीब परत तुमच्याकडे घेऊन आलं तर आम्ही पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्याकडे परत भेट देण्यासाठी येऊ आणि परत इथेच आपण भजनाचा एक वेळा परत आनंद घेऊयात. चला, वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिका
हे आपण फक्त दोन वेळीच, चला हो पंढरी. आता आपण सगळे पंढरपूरला निघालो. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला गा पाहू, जीवाच्या जीवाला गा पाहू, जीवाला गा पाहू, जीवाला गा पाहू. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जावो, जीवाचा जीवाला गा पाहू, जीवाचा जीवाला गा पाहू.
जीवलगा पाहू. संत महंत होतील भेटी, संत महंत होतील भेटी, संत महंत होतील भेटी. आनंदी नाचू वाळवंटी, आनंदी नाचू वाळवंटी. चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू. हे तीर्थांचे माहेर, हे तीर्थांचे माहेर घर, हे तीर्थांचे माहेर, तीर्थांचे माहेर घर, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सुखाचे भांडार. विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, हा विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा. ज्ञानोबाचा विठ्ठल विठ्ठल तुकोबाचा, मुक्ताईचा ज्ञानदेवाचा तुकोबाचा विठ्ठल विठ्ठल जनाईचा विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई. सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार, सर्व सुखाचे भांडार. चला हो पंढरी जाऊ, आओ पंढरीला जाऊ, जीवाच्या जीवलगा,
जीवाचा जीवाला गावा
जीवाच्या जन्म नाही रे अनेक, जन्म नाही रे अनेक,
जन्म
तुका म्हणे माझी भाकर,
तुका म्हणे माझी भाकर,
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे माझी भाकर,
तुका म्हणे माझी भाकर, म्हणे माझी भाकर, तुका म्हणे माझी भाकर.
चला हो पंढरी जाऊ, चला हो
जाऊ जीवाचा
जीवाचा जीवलगा भाऊ, जीवाच्या
जीवना
जीवाच्या जीवाच्या
जीवलगा भाऊ.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. वराड माऊलीचा.
सब संतों की जय, बाल गोपाल की जय, अपने अपने माता पिता की जय, सत्य सनातन हिंदू धर्म की जय. रामकृष्ण हरी माऊली.